आरसीबी अठरा वर्षानंतर विजेता झाली, आनंद प्रत्येकाला आहे, मग तो आरसीबीचा फॅन्स असो किंवा इतर कुठल्या संघाचा असो, कारण विराट कोहली अठरा वर्ष सातत्यानं खेळतोय, तो जिंकला पाहिजे असं वाटत होतं. मात्र त्याचा अर्थ असा होत नाही की त्याच्या बदल्यामध्ये अकरा लोकांना स्वतःचा जीव गमवावा लागेल. आरसीबीच्या एका ट्रॉफीची किंमत ही अकरा लोकांच्या जीवापेक्षा मोठी आहे का? आरसीबीच्या एका ट्रॉफीची किंमत ही जवळपास पन्नास साठ लोक जखमी झाले त्यांच्या आयुष्यापेक्षा मोठी आहे का? आरसीबीच्या त्या एका ट्रॉफीची किंमत जे लाखो लोक रस्त्यावरती उतरले होते आणि कदाचित हा मृतांचा आकडा आणखीन वाढेल असं वाटतंय, त्या सगळ्या माणसांच्या जीवापेक्षा या आरसीबीच्या एका ट्रॉफीची किंमत आहे का? काय वाटतं या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहे. आरसीबीची जी रॅली झाली, इतक्या गडबडीनं रॅली होणं गरजेचं होतं का? अगदी मंगळवारी रात्री उशिरापर्यंत सामना चालला, आरसीबी रात्री ट्रॉफी घेते आणि लगेच बुधवारी रॅली काढण्याचं नियोजन इतक्या जलद गतीने करण्याची तयारी तरी कर्नाटक सरकारची होती का? आणि मग जर नव्हती तर मग इतक्या गडबडीनं ही सगळी रॅली का घेण्यात आली? कोणाला एवढी गडबड लागली होती? परदेशी खेळाडू काय निघून जाण्याच्या लईच तयारीत होते का, म्हणून तुम्ही रॅली घेतली का? जरी ते गेले असते तरी सुद्धा काय अडचण होती? भारतीय खेळाडू काय भारत सोडून बाहेर जाणार होते का? विराट कोहली काय देश सोडून लगेच पळून जाणार होता का? दुसऱ्या देशाचं त्यानं सदस्यत्व घ्यायचा विचार चालू आहे अशी चर्चा जरी असली तरी सुद्धा तो काय भारत सोडून लगेच पळतोय का? मग असं सगळं जरी असलं तरी मग तुम्ही का गडबड करून लोकांचा आनंद अगदी पीक पॉइंटला असताना, जल्लोष सगळ्या दिशेनं चालू असताना, फक्त बँगलोर नाही, फक्त कर्नाटक नाही तर देशातल्या अनेक शहरांमध्ये, आज महाराष्ट्रातल्या इचलकरंजी शहरात मी राहतोय तर इथं सुद्धा मोठी रॅली असेल किंवा इथं सुद्धा त्या रात्री गर्दी असेल, ही पोलिसांना आवरणारी नव्हती. मग असं असताना ही सगळी टीम रॅलीच्या माध्यमातून तुम्ही रस्त्यावरती उतरणार आहात आणि त्यावेळेला तिथं होणारी गर्दी ही किती असेल, विचार नाही, कल्पनेच्या बाहेरची ती गर्दी असेल, हे लक्षात घ्यावं लागेल. मुंबई इंडियन एक नाही, दोन नाही, पाच पाच वेळेला ट्रॉफी जिंकली तरी सुद्धा पाचही वेळेला तेवढीच गर्दी मुंबईमध्ये होताना दिसत होती. मग आरसीबी अठरा वर्षानंतर जर ट्रॉफी जिंकते तर ती होणारी गर्दी केवढी असेल याची कल्पना त्या राज्य सरकारला नव्हती का? प्रश्न अनेक आहेत आणि याच्याच वरती आज आपण बोलणार आहे. मित्रांनो नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल आरसीबीनं मंगळवारी रात्री उशिरापर्यंत सामना चालला आणि त्याच्यामध्ये सहा धावांनी ही ट्रॉफी जिंकली. पंजाबचा पंजाब किंग्स इलेव्हन पंजाबचा त्यांनी पराभव केला या सामन्यामध्ये. साहजिक असं आहे, विराट कोहलीच्या डोळ्यातने आलेले अश्रू हे प्रत्येकाचं मन हेलावणारे होते. आरसीबीच्या संघानं केलेला जल्लोष हा नेहमीच पाहावा असा वाटणार आहे, आजही तो पुन्हा पुन्हा पाहावा असा वाटतोय. इतकंच काय तर या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी बुधवारी कर्नाटक सरकारनं आरसीबीच्या रॅलीच्या संदर्भातली घोषणा केली. इतकंच काय असं म्हटलं जातंय की आरसीबीच्या एक्स अकाउंटवरून सुद्धा याची बातमी देण्यात आली की दुपारी साडेतीन वाजल्यापासून विधानसौधा ते चिन्नास्वामी स्टेडियम अशी ती रॅली होणार होती अशी पहिल्यांदा बातमी देण्यात आली. ही बातमी जशी सगळ्या चाहत्यांना कळाली त्यावेळी सकाळपासून लोक त्या त्या ठिकाणी जाऊन गर्दी करण्याचं काम करत होते. जिथं एअरपोर्टवरती हे सगळे खेळाडू उतरणार होते त्या एअरपोर्टच्या भोवताली सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झालेली होती. विधानसौधाला तर इतकी मोठी गर्दी झाली. त्यानंतर अशा सुद्धा काही बातम्या समोर आल्या की त्या बातम्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की कुठलीही रॅली होणार नाही, तर डायरेक्ट चिन्नास्वामीवरती सगळ्यांचा सत्कार सोहळा आपण करणार आहोत. पण त्या बातम्या म्हणजे लोकांना गोंधळात टाकणाऱ्या अशा सातत्यानं बातम्या येत होत्या. पोलिसांना विचारण्यात आलेलं होतं आदल्या दिवशी रॅली संदर्भात, तर पोलिसांनी सुद्धा या सगळ्या घटनेसंदर्भात तयारी नसल्याचं निदर्शनास आणून दिलं होतं. हे सुद्धा काही माध्यमातून काही बातम्यांच्या माध्यमातून समोर येत आहे. म्हणजे पोलिसांची म्हणावी तेवढी तयारी नव्हती. त्यातल्या त्या दुसऱ्या दिवशी जर बघितलं, जिथं एअरपोर्टवरती सगळे खेळाडू येत आहेत तिथं त्यांच्या स्वागतासाठी कोण पोहोचतंय तर कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि सोबतच तिथं डी के शिवकुमार हे सुद्धा पोहोचतायत. आणि मग अशा सगळ्या काळामध्ये यांना संरक्षण देणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून जेवढा काही फौजफाटा पोलिसांचा असेल, जेवढं काही संरक्षण व्यवस्था असेल ती अर्ध्यापेक्षा जास्त तर त्यांच्याच संरक्षणासाठी तिथे लागणार, या तीळ मात्र शंका नाही. मग अशा सगळ्या गोष्टींमध्ये मग तिकडं लोकांचं संरक्षण कोण करणार? म्हणजे फक्त नेत्यांचंच संरक्षण झालं पाहिजे हे ठरलेलं आहे का? लोकांच्या संरक्षणाची जबाबदारी राज्य सरकारची, केंद्र सरकारची नाहीये का? हा प्रश्न महत्वाचा मला पडायला लागतो. मला सगळ्यात महत्वाचं असं वाटतंय की एखाद्या मुख्यमंत्र्याला किंवा उपमुख्यमंत्र्याला एखादी जखम झाल्याची बातमी या सगळ्या माध्यमातून येते का? एखाद्या खेळाडूला जखम झाली म्हणून बातमी येते का? नाही ना. मग सर्वसामान्य माणसं अशा पद्धतीने चेंगरून चेंगरून मरतायत, मग किड्या मुंग्यांचं आयुष्य या सर्वसामान्य माणसांचं आहे का? हाही एक प्रश्न या निमित्तानं उभा राहतोय. मग या सर्वसामान्य माणसांच्या जबाबदारी, संरक्षणाची जबाबदारी कोण घेणार आहे? पोलीस प्रशासन, राज्य संस्था, केंद्र संस्था या ज्या सगळ्या आहेत यांना जो काही सगळा निधी मिळतो, या सगळ्या ज्या संस्था चालतात याच्यासाठी उभा होणारा निधी हा सर्वसामान्यांच्या खिशातून टॅक्सच्या रूपाने जातोय आणि त्याच्यातून आम्हाला संरक्षण मिळावं ही सामान्य अपेक्षा नागरिकांची असते. लोकांना रस्त्यावरती उतरून सेलिब्रेशन करावं वाटतं, आपल्या चाहत्या खेळाडूला पाहावं वाटतं, मात्र त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी ही राज्य सरकारकडे असते. हे लक्षात राज्य सरकारच्या आलं नाही का? केंद्र सरकारच्या लक्षात आलं नाही का? सगळ्याच गोष्टी विचार करायला लावणाऱ्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या सगळ्या संदर्भात वाटतेय की लगेच दुसऱ्या दिवशीच रॅलीचं आयोजन का केलं? म्हणजे अगदी टीम जिंकून बारा तेरा तास पूर्ण होतायत ना होतायत तोपर्यंत तुम्ही लगेच रस्त्यावरती ती टीम आणताय, मग चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात तिथं उतरणं साहजिकच होतं. हा सगळा जर घटनाक्रम आपण पाहिला असेल तर आतापर्यंत अकरा मृत्यू, पन्नासहून जास्त जखमी लोक असल्याची घटना समोर येते. बुधवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ही चेंगराचेंगरी झाली चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेरच्या बाजूला, जिथे वेगवेगळे गेट आहेत त्यातल्या गेट नंबर तीन वरती मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली अशा संदर्भातली बातमी आली. त्याचबरोबर ती चेंगराचेंगरी होण्याचं आणखीन एक कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे वेगवेगळे पासेस.
असं सांगितलं गेलं की chinnaswami स्टेडियमची जी संख्या आहे लोक जमा होण्याची ती साधारणपणे बत्तीस ते पस्तीस हजार इतकी आहे. पण त्यासाठी पासेस उपलब्ध करून देण्यात आलेले होते वेगवेगळ्या साईडवरती आणि काही ठिकाणी. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये बरेच जण काही ऑनलाईन पासेस घेऊन सुद्धा लोक जात होते, तर काही जण डायरेक्टली जात होते, तिथे गेल्यानंतर काहीतरी मिळतंय का बघूयात म्हणून. आणि अशा सगळ्या घटनाक्रमामध्ये तीन नंबर गेटवरती मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती. चार वाजताच्या सुमारास तो गेट ओपन करण्यात आला. लोक मोठ्या संख्येने आत घुसायला लागले. ज्यांच्याकडे पास होते तेही घुसतायत आणि ज्यांच्याकडे पास नाही ते सुद्धा घुसतायत. अशातच एक बातमी समोर आली की लगेच गेट नंबर सात वरती कोणतरी पासेस उपलब्ध करून देतंय. आणि ही जशी बातमी अफवा फुटली तशी अनेक लोक गेट नंबर तीन कडून गेट नंबर सात कडे वळायला लागली आणि मोठ्या प्रमाणात तिकडं गर्दी व्हायला लागली आणि तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली. आणि या सगळ्या घटनाक्रमामध्ये या सगळ्या लोकांचे मृत्यू झाल्याची घटना समोर यायला लागलेली आहे. म्हणजे सरळ सरळ दिसतंय इथं नियोजन जे आहे किंवा राज्य सरकार असेल किंवा टीम मॅनेजमेंट असेल, केंद्र सरकार असेल, यांचं कुठलंही नियोजन या सगळ्या घटनाक्रमामध्ये, या सगळ्या रॅलीमध्ये नव्हतं. पोलिसांची म्हणावी तितकी सकारात्मकता या रॅलीला नव्हती. या सगळ्या गोष्टी इतकं सगळं दिसतंय. म्हणजे घाईघाईनं सेलिब्रेशन जे केलंय ते नक्कीच आरसीबीच्या हाताला जी ट्रॉफी लागली आहे त्या ट्रॉफी बरोबरच अकरा लोकांचं रक्त सुद्धा लागलंय हे आपण नाकारू शकत नाही. कितीतरी म्हणजे साहजिकच शेकडो लोक जखमी झालेत, या सगळ्या जखमींचं रक्त तिथे लागलंय हे आपण नाकारू शकत नाही. आणि मग पुन्हा प्रश्न उपस्थित व्हायला लागतो की आनंद साजरा करावा परंतु तो जीवापेक्षा मोठ्या पद्धतीने साजरा करू नये. कितीही मोठा फॅन असला, कुठल्याही संघाचा तो मोठा फॅन असला तरी सुद्धा आपल्या जीवापेक्षा मोठा कुठलाही संघ, कुठलीही ट्रॉफी, कुठलाही विजय नसतो हे लक्षात घ्यावं लागेल. लोकांनी सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये अशा रॅलींना जाताना, अशा उपक्रमांना जाताना स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. जे मृत्युमुखी पडले त्याच्यामध्ये अगदी चौदा वर्षाचा सुद्धा एक मुलगा होता, अशा पद्धतीची सुद्धा घटना समोर येते. म्हणजे विचार करायला लावणारी गोष्ट आहे की कुटुंबातील लोक तर जातायतच, मात्र या सगळ्यामध्ये आपल्या घरातील लहान लहान लेकरं सुद्धा घेऊन जात आहेत. अनेक महिला मोठ्या प्रमाणात दिसत होत्या, त्या महिला सुद्धा स्वतःच्या कुटुंबातील, घरातील बरेच कामं सगळी बाजूला टाकून आपल्या या सगळ्या खेळाडूंना चीअर करण्यासाठी, त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी जात होत्या. मात्र या सगळ्यांना घरातून बाहेर पडताना असं कुठेतरी वाटलं असेल तरी काहीतरी नियोजन असेल, काहीतरी तिथं इतकं तरी म्हणजे आपल्याला हे जगच सोडावं लागेल असा विचार कोणाच्याही ध्यानीमनी नसेल असं वाटतं. परंतु जे झालं ते दुर्दैवी आहे. जे अकरा लोक मृत्युमुखी पडले त्यांच्या आत्म्याला ईश्वर शांती देवो हीच आपण प्रार्थना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करतो. आरसीबीला विजयाच्या शुभेच्छा आहेतच, मात्र हे सेलिब्रेशन नक्कीच आनंदापेक्षा जास्त दुःख देऊन जाणारं होतं असं म्हणायला काही हरकत नाही.
अनेकांनी या सगळ्या संदर्भात आपल्या आपल्या भावना व्यक्त केल्यात. विराट कोहली बोलले, सचिन तेंडुलकर बोलले, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा खंत व्यक्त केली. मात्र आता वेळ गेल्यानंतर खंत व्यक्त करून काही उपयोग नाही. पुढच्या वेळेला का असेना किंवा इथून पुढच्या वेळेला जेव्हा जेव्हा असे सेलिब्रेशनचे क्षण येतील, कारण भारत सुद्धा अनेक ट्रॉफ्या जिंकेल, अनेक टीम्स वेगवेगळ्या ट्रॉफ्या जिंकतील, कदाचित येणारा ओडीआय वर्ल्ड कप आपण भारत जिंकलेला असेल. मात्र हे सगळं होत असताना त्याचं सेलिब्रेशन हे शांततेत झालं पाहिजे, त्याचं सेलिब्रेशन हे लोकांचा जीव घेणारं नसलं पाहिजे. याची काळजी तुम्ही, मी नागरिक म्हणून सुद्धा घेऊयात आणि राज्य सरकार, केंद्र सरकारनं सुद्धा आमचे जबाबदार म्हणून, आमचं पालकत्व घेतलेले व्यक्ती म्हणून त्यांनी घ्यावी, इतकीच अपेक्षा. धन्यवाद.